हॅलो हा हा सरगाव मध्ये आहोत कुठे अच्छा नव्वद टक्के लोक नशीब केले काम जाते ओके पण मी आता पाणी थोडं वाढायला लागले वरून पाणी थोडं जास्त आणलं पाणी वाढते हा हा काही ऑक्टोबर पाणी दाखवत बरं मुख्यमंत्री ओ, आले, आले, हो पाणी आलंय पाणी हो हो पाणी आलंय पण घरात पाणी गेले पाणी नव्वद बस केले लोकांना केले ओके व्यवस्था त्यांना जेवणाची व्यवस्था त्यांना आता काही कपडे लगोवर पांघरुण वगैरे सगळं करा हा त्याच्यानंतर आज परत जी दोन हजार पंचवीस ला उद्भवली इथं सरकारी चांगल्या पद्धतीने मिळत आहे आमच्या प्रशासनाकडून आमच्या रोखडीने परंतु आमचं असं म्हणणं आहे की पूर्व परिस्थिती कायम जर अशीच राहील दरवर्षी पुला बर पुल। पुलाची उंची वाढवायची ना हा तेच नवीन उंचीचा पूल बनवायचा बरोबर ना ते करून देऊ आपण करून देऊ हा नाही नाही बिलकुल तुमच्या शेतकऱ्यांच्या सोबत सरकार आहे काही काळजी करू नका आणि यावेळेचं संकट यावेळेचं संकट संकट मोठं आहे आणि त्यामुळे या संकटामध्ये आमदार आपले हिकमत उडाण तर तुमच्या सोबत आहेत दिवस रात्र कार्यकर्ते आहेत सगळे आहेत पण आम्ही देखील पूर्ण आहोत तुमच्याबरोबर जे जे काही नुकसान झालंय शेतीचं झालंय शेती खरपून गेली आहे पशुधन वाहून गेलं आहे घरांची काय पडझड झाली आहे सगळ्यांची व्यवस्थित हिकमत तुम्ही आमदार महोदय पूर्ण नीट सगळे पंचनामे करून घ्या आणि त्याप्रमाणे आपण त्यांना सगळी मदत पण देऊ यावेळेस